क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
सत्यशोधन समितीला माहिती देण्यास उच्च शिक्षण संचालनालयाचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष. उच्च शिक्षण विभागाअंतर्गत असलेल्या जिल्हानिहाय सहसंचालक, उपसंचालक कार्यालयातील आर्थिक अनियमितता व गैरप्रकार याची सखोल चौकशी करण्यासाठी सत्यशोधन समिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्र्यांनी मागील आठ ते दहा महिन्यापूर्वी नेमली होती. मंत्रालयाकडे उच्च शिक्षण विभागातील आर्थिक अनियमितता व गैरप्रकार या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. या अनुषंगाने उच्च शिक्षण मंत्र्यांनी डॉ. होमी भाभा राज्य विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. रजनीश कामत यांच्या अध्यक्षतेखाली सत्यशोधन समिती नेमली होती. परंतु उच्च शिक्षण संचालक कार्यालयाने या समितीस प्राप्त झालेल्या तक्रार अर्जाची अद्याप माहिती दिलेली नाही, असे निदर्शनास आले आहे. काही तक्रारदारांनी माहिती अधिकारामध्ये मागवलेली माहिती तक्रार अर्जासोबत संचालनालयास सादर केली होती. परंतु यावर कोणतीही कारवाई झाली नाही अथवा सत्यशोधन समितीस ही माहिती सादर करण्यात आलेली नाही. दरम्यानच्या कालावधीत ज्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या विरोधात तक्रारी प्राप्त आहेत, त्यांच्या इतर विभागात बदल्या करण्यात आल्या आहेत. आर्थिक अनियमितता व गैरव्यवहारांचा प्रश्न अनुत्तरित राहिला आहे. आता काही तक्रारदारांनी इतर कायदेशीर मार्ग शोधण्यास सुरुवात केली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील रँकिंगमध्ये शैक्षणिक संस्था व विद्यापीठे यांची झालेली पिछेहाट तसेच परदेशी विद्यापीठांनी भारतामध्ये विद्यापीठे स्थापन करण्यासाठी सुरुवात केलेली असताना उच्च शिक्षण विभागास आर्थिक गैरव्यवहार व अनियमिततेची प्रकरणे यांना सामोरे जावे लागत आहे. या सर्वांचा परिणाम निवडणुकांच्या राजकारणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.